माधव माधव विनैव दैवम नो धावनम साधन साधनमस्ति लक्ष्म्याः चेत धावनम साधनमस्ति लक्ष्म्याः श्वाधावमानो न लभेत लक्ष्मी. नुसती धावाधाव करण्यानं जर पैसा भेटत असता, नुसती धावाधाव करण्यानं जर सफलता भेटत असती, तर सगळ्यात आधी पैसा, सगळ्यात आधी मोठा कोण व्हायला पाहिजे होता माहिती आहे का? कुत्रा. कारण सगळ्यात जास्त धावाधाव कोण करतं? कुत्राच धावाधाव करतो ना. नुसती धावाधाव करण्यानं जर पैसा मिळत असता, नुसती धावाधाव करण्यानं जर सफलतेपर्यंत माणसांचा प्रवास सफल होत असता, तर कुत्रा अगोदर त्याच्या साध्यापर्यंत पोहोचायला हवा होता, त्याला अगोदर आनंद मिळायला पाहिजे होता, तो अगोदर मोठा व्हायला पाहिजे होता, परंतु तसं होत नाही. याचा अर्थ असा आहे की भाग्याशिवाय काहीही जगामध्ये घडत नाही. माधव माधव विनैव दैवम नो धावनम साधन साधनमस्ति लक्ष्म्याः चेत धावनम साधनमस्ति लक्ष्म्याः श्वाधावमानो न लभेत लक्ष्मी. नुसती धावाधाव करण्यानं जर पैसा भेटत असता, नुसती धावाधाव करण्यानं जर सफलता भेटत असती, तर सगळ्यात आधी पैसा, सगळ्यात आधी मोठा कोण व्हायला पाहिजे होता माहिती आहे का? कुत्रा. कारण सगळ्यात जास्त धावाधाव कोण करतं? कुत्राच धावाधाव करतो ना. नुसती धावाधाव करण्यानं जर पैसा मिळत असता, नुसती धावाधाव करण्यानं जर सफलतेपर्यंत माणसांचा प्रवास सफल होत असता, तर कुत्रा अगोदर त्याच्या साध्यापर्यंत पोहोचायला हवा होता, त्याला अगोदर आनंद मिळायला पाहिजे होता, तो अगोदर मोठा व्हायला पाहिजे होता, परंतु तसं होत नाही. याचा अर्थ असा आहे की भाग्याशिवाय काहीही जगामध्ये घडत नाही.